मला अजून सांगूसं आपल्याला वाटतं की त्या जे आमचे नेते आहेत त्या नेत्यांचं पण वारंवार आम्हाला सांगणं असतं की समाजामध्ये तुम्ही काम करत असताना समाजामध्ये आपले तालुका अध्यक्ष असतील किंवा आमचे सर्व सहकारी असतील, यांना वारंवार आमच्या नेत्यांनी आम्हाला संस्कार दिलेले आहेत की तुम्ही काम करत असताना कुठल्याही आपल्या नेत्याचं कधीही अपमान कधी कधी करायचं नाही, कुठल्या नेत्याला आपल्या कधी दुखवायचं नाही. हे संस्कार हे रमेश भाऊंचे आहेत. त्यामुळं आजपर्यंत आम्ही वाघमारे साहेबांना कधी एकेरी उल्लेख कधी वाघमारे साहेबांचा आजही आम्ही केला नाही. आजही आम्ही कधी बसलो तर वाघमारे साहेबांना आम्ही साहेब म्हणून उल्लेख करतो, कारण का हे संस्कार रमेश भाऊंनी आम्हाला दिले आहेत. पण त्या ज्या मोर्चामध्ये काही कालची शेंबडी पोर आली, तो पोरगा, त्याचं नाव तुम्हाला घ्यायची इच्छा सुद्धा नाहीये. कारण का, तर मी सकाळी रमेश भाऊंकडे गेलो, रमेश भाऊंना म्हणलो, रमेश भाऊ आता मी कालच तुमच्या समोर पत्रकार परिषद घेणार होतो, पण माझं काल मंत्रालयामध्ये काम असल्यामुळे मी तिकडे गेलो, म्हणून मी आज पत्रकार परिषद घेतोय. रमेश भाऊंना म्हणलो, भाऊ असा असा माणूस तो असा असा बोलतोय. भाऊ म्हणले मी त्याला ओळखत सुद्धा नाही आणि तू काय त्याच्यावरती काय चर्चा करू नको, बोलूच नको, त्याचं महत्व वाढवू नको. पण नाही, आज भाऊंची जी उंची आहे आणि तुझी उंची आहे याचा जमीन आसमानचा फरक आहे. आणि तू भाऊन जी आज टीका करतो, याचा बाप काढतो, याच्या बापाने कुठलं समाजाचं काम केलं, हा कुठल्या मैतीला गेला, हा कुठल्या धाव्याला गेला, हा तू कधी समाजात आला? तू माझ्या नेत्याला वरती बोलतो, तू दुसऱ्याचा बाप काढतो. अरे रमेश भाऊ साळवे काय आहे? समाजाचं काय आहे? त्यांनी कुणाचं काय भलं केलंय? तू तुझ्या बापाला जाऊन घरी विचार, तो रमेश भाऊ साळवे कोण येते, तर तुला बाप तुला उत्तर देईल की कोण येते. मी पहिलं या ज्या वाचार वेळाने रमेश भाऊबद्दल जे अपशब्द वापरलेले आहेत त्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि त्याला आमच्या या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचं आणि स्वतः रुपेश गायकवाड बंटी याला खुल्लं आव्हान आहे, इथून पुढे देखील तू रमेश भाऊबद्दल जर काही अपशब्द वापरले तर हा समाज, हा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हा कधीच शांत बसणार नाही. जशाच तसे उत्तर देण्याची धमक ही रमेश साळवे ची आम्ही वाघ आहे. SRPचा एकेरी भाषा करतो ना, हा SRPचा आमचा वाघ आहे. आणि तुला आजच सांगतो, इथून पुढे जर कधी अशी भाषा वापरली तर जशाच तसे उत्तर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष आणि रुपेश गायकवाड हा दिल्याशिवाय राहणार नाही. कारण स्मारकाला आमचा विरोध नाही, स्मारक चांगलं व्हावं, उच्च व्हावं हे आमचं ध्येय आहे. पण तुम्ही जर असं भाषा करत असाल तर मी असा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.